आमचे अ, पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे साहेबांनी अ, आम्हाला अम, पिंपरी चिंचवड पो पिंपरी चिंचवड आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये अंमली पदार्थाचे समूळ नष्ट करण्याचे आदेश स्पष्ट शब्दात दिलेले आहेत. त्या अनुषंगाने आम्ही आमच्या पथकामार्फत बाहेर माहिती गोळा करण्यासाठी गस्तीवर असताना अचानक आम्हाला माहिती मिळाली की देहूरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत देहू गावाच्या अ, हद्दीमध्ये एका शेतामध्ये अफूची अ, शेती केली जात आहे अशी माहिती मिळताच आम्ही स्वतः ए पी I Kadam तसेच अ, परदेशी बाक्षीराज वाडकर, कांबळे असे आमचे अ, टीम <clears throat> सर्वांनी जाऊन त्या ठिकाणी अ, पाहणी केली असता, छापा घातला असता आम्हाला त्या ठिकाणी एक इसम अ, अफूची शेतीची लागवड केलेली असताना अ, मिळून आला. सदर अफूची शेती, अफूची मोंड आहे, ती अफूची झाडं ती साधारण त्यांनी दोन ते अडीच महिन्यापासून अ, लावलेली होती आणि अ, त्याबाबत त्या इसमास आम्ही ताब्यात घेतलेला असून तब्बल दोनशे अठरा अफूची झाडं अ, ताब्यात घेत पुढील कारवाईसाठी ताब्यात घेतलेले. सदर इसमावरती एन डी पी एस ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्यानुसार त्याच्यावरती कारवाई करण्यात येत आहे. माझं नागरिकांना, पिंपरी चिंचवडमधील सर्व नागरिकांना असं आव्हान राहील की पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्ताच्या हद्दीमध्ये जे काही अंमली पदार्थाची अ, माहिती कोणास असल्यास त्यांनी आमच्या मोबाईल नंबरवरती कळवावं. त्यांचं नाव गोपनीय राखण्यात येईल आणि एक सामाजिक का उपक्रमास, एक सामाजिक अ, याला तुम्ही सर्वांनी साथ द्यावी अशी सर्वांना आवाहन आहे. माझा नंबर मी देतो आहे nine four double two double zero double eight zero four.